Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर. मोहदा महसूल व वन विभाग यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत विशेष शिबिराचे आयोजन दिनांक 30 जुलै रोजी ग्रामपंचायत मोहदा येथे करण्यात आले. या शिबिरात नागरिकांच्या विविध शासकीय सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या. या शिबिरात उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी दाखला, जातीचा दाखला, रेशन कार्ड, निराधार योजना, आधार अपडेट, फेरफार नोंदणी, सातबारा 8अ फेरफार, अग्रिस्टग, फार्मर आयडी, तलाठी अहवाल, जन्माचा दाखला, कृषी विभाग व ग्रामपंचायत योजनांची माहिती व आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराला केळापूर तालुक्याचे तहसीलदार श्री राजेंद्र इंगळे साहेब, गटविकास अधिकारी साहेब यांनी विशेष उपस्थिती दर्शविली. Maharashtra Superfast News साठी विशाल एलोरे, केळापूर.